नमस्कार मित्र हो, राज्यात महानगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम हा एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश हे न्यायालयानं दिलेले आहेत आणि त्यानंतर आता सगळेच पक्ष राजकीय आपल्या कार्यक्रमाला लागलेले आहेत. पण त्याच वेळेला या निवडणुकांना सामोरं जाताना कोणते मुद्दे आणि कोणत्या गोष्टींवर काम करायचं याची दोन पातळीवर तयारी सुरू झाली आहे. एक म्हणजे ज्यांना सत्ता मिळवायची आहे ते, आणि दुसरे म्हणजे ज्यांना सत्तेवर आपला अंकुश ठेवायचा आहे आणि वरचढ व्हायचं आहे ते. हे मी आपल्याला का सांगतोय, तर आत्ता ठाण्यातल्या अनधिकृत इमारतींच्या पाडकामाचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. मुंब्रा, त्याचप्रमाणे दिवा आणि शीळ या परिसरामधल्या इमारतींवर कारवाई करण्यासाठी उच्च न्यायालयानं आदेश दिलेले आहेत. पण ठाणे महानगरपालिका या सगळ्या गोष्टीकडे बोटचेप्या पद्धतीने पाहते आहे आणि आत्ता ठाण्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची सुद्धा साक्ष यात नोंदवण्यात आली आहे. हे जे ठाण्यातल्या अनधिकृत इमारतींचं रॅकेट, त्याला असलेले राजकीय आशीर्वाद आणि आत्ता न्यायालयाची भूमिका या सगळ्यामुळे ठाण्यामध्ये या निवडणुकीच्या आधी भूकंप येणार आहे इतकं नक्की. कोण कोण अनिल पवारांच्या वाटेनं जाणार आहे आणि निवृत्तीनंतरही कुणाच्या हातात बेड्या पडणार आहेत का, या सगळ्याची चर्चा ठाण्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि याच एका ज्वलंत प्रश्नावर आता पहिल्या टप्प्यामध्ये संक्षिप्त स्वरूपात आपण दृष्टिक्षेप टाकणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, अत्यंत निर्भीड, निष्पक्ष आणि निरपेक्ष पद्धतीनं काम करणं हे टाईम महाराष्ट्राने आपलं व्रत मानलेलं आहे आणि त्यानुसार आपण काम करतोय. या सगळ्या आपल्या कामाच्या प्रक्रियेमध्ये अनेक लोक काही गोष्टी आपल्याकडे आणून देत आहेत. कोणतीही गोष्ट आपण कोणत्याही नेत्यासाठी, व्यक्तीसाठी वैयक्तिक स्वरूपात करत नाही आहोत. आपण आमच्या एका व्हिडिओला खूप जोरदार प्रतिसाद दिला, तो होता जे फेक कॉल सेंटर आहेत त्याच्याबद्दलचा. ठाणे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये अगदी नाशिकपर्यंत या फेक कॉल सेंटरचा जो काही धुमाकूळ सुरू आहे त्याच्यावरती आत्ता सी बी आयने आपले पाश आवळायला सुरुवात केली आहे. हे मी आपल्याला सांगण्याचं कारण काय, हा व्हिडिओ लवकरच मी घेऊन येतोय. त्याच्यामध्ये काय कार्यपद्धती असते आणि नेमकं कसं लोकांना अडकवलं जातं, यामध्ये कोण कोण बडे अधिकारी आहेत, हे मी सगळं आपल्याला सांगणार आहे. पण त्याच्या आधी ठाण्यामध्ये राजकीय आणि सामाजिक भूकंप येऊ शकेल असा विषय सध्या आपल्या हातात आहे आणि तो आहे अनधिकृत इमारतींचा. मुंबई उच्च न्यायालयाने विशेष प्रक्रियेद्वारे यासाठी जी जी भन्साळी यांची चौकशी न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली आणि त्यांनी एकोणीस प्रश्न विचारलेले आहेत या ठाण्यातल्या अनधिकृत इमारतींच्या संदर्भात. आता ही इमारत अनधिकृतरित्या कशी उभी राहते याचं एक वेगळं सूत्र आहे. याच्यासाठीचा प्लान किंवा याच्यासाठीची जे काही आरेखन आहे ते मान्यता प्राप्त नसतं. जमीन ही एखाद्या जमीन मालकाची असते आणि त्याच्यावर कोणत्याही पद्धतीने बेकायदा काम करणं, नियमाला मूठमाती देत काम करणं हे एक या बेकायदा इमारतीचं सूत्र आहे. आता दुसरं सूत्र कसं आहे तर अनेक शासकीय इमारती किंवा दुसऱ्याच्या जमिनी, मग ती माणसं हयात असो नसो, वेगवेगळ्या पद्धतीने कागदोपत्री घोटाळा करून ती जमीन आपलीच आहे असं सांगण्याचा एक प्रयत्न इथे आहे. आणि या ठाण्यामध्ये एकशे तीस नगरसेवक आहेत. यापैकीचे बहुसंख्य, मी सगळे म्हणत नाही, बहुसंख्य नगरसेवक हे अनधिकृत बांधकामामध्ये व्यस्त असलेले आणि त्यातून गब्बर झालेले असे नगरसेवक आहेत. या नगरसेवकांचंच याच्यामध्ये योगदान आहे का? तर नाही. याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेचे अनेक बडे अधिकारी, राजकीय नेत्यांचे नातेवाईक हे सगळे याच्यामध्ये समाविष्ट असतात आणि त्यानुसारच हे सगळं सुरू झालेलं आहे. आता इथल्या इमारतींवर कारवाई करण्यासाठी न्यायालयाने आदेश दिले होते आणि त्या आदेशावर हुकूम तीनशे पासष्ट इमारतींवर कारवाई केल्याचं सांगितलं जातंय. मित्रांनो, हे सगळं कधी झालं हे आपण जरा समजून घेऊया. हे सगळं म्हणजे ह्या इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आलाय. हा कोविड ज्या वेळेला जगभरामध्ये धुमाकूळ घालत होता त्यावेळेला ठाण्यातले काही नगरसेवक, ठाण्यातले काही माजी लोकप्रतिनिधी, ठाण्यातले काही जुने भूमिपुत्र ज्यांच्याकडे मनी, मसल आणि मास पॉवर आहे असे लोक या इमारती उभ्या करण्यामध्ये गुंतलेले होते. आता या एका कोणत्या तरी राजकीय नेत्याच्या वरदहस्ताने झालेत का? तर नाही. ठाण्यामध्ये जर एखादी अनधिकृत गोष्ट करायची असेल तर त्यासाठी एक वेगळी जी ट्वेंटी परिषद भरवली जाते, जशी जगभरामध्ये तशी एक परिषद भरते ठाण्यामध्ये, जिच्यामध्ये सहा ते सात सर्व पक्षीय लोक असतात, ते निर्णय घेतात आणि मग तो निर्णय खाली पाठवला जातो, त्याला वरच्या आकांचा आशीर्वाद मिळतो आणि मग ठाण्यामध्ये एखादं अनधिकृत काम उभं राहतं. मग ते शीळ किंवा या मुंब्रा परिसरातल्या इमारती असू द्या किंवा सूरज परमारचं आत्महत्या प्रकरण असू द्या, इथे सगळ्यांची इळीमिळी गुपचिळी असते. पण आता मात्र न्यायालयानं आपला तिसरा डोळा उघडलेला आहे आणि त्यानुसार एकोणीस प्रश्न सौरभ राव सौरभ राव जे आहेत त्यांना विचारण्यात आलेला आहे. सौरभ राव हे I A S अधिकारी आहेत आणि ते आपल्या कामामध्ये जरी चोख असले तरी त्यांना पूर्ण आपलं डोकं भणभणून जाईल अशा काही गोष्टींना सामोरं जावं लागतंय. आता इथे काही बडे अधिकारी होते, बडे म्हणण्यापेक्षा त्यांचं शिक्षण फुटकळ होतं, पण राजकीय वरदहस्ताने ते इतक्या मोठ्या पदांपर्यंत पोहोचले की मग त्यांचं पद हे अनेक बाउन्सर आणि सिक्युरिटी गार्डच्या कोंडाळ्यात अडकलं, अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या दरबारात अडकलं, अशी ही परिस्थिती आहे. आता याच्यामध्ये न्यायालयाने एकोणीस प्रश्न विचारले. या एकोणीस प्रश्नांपैकी काही कळीचे मुद्दे जे आहेत ते मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता या ठिकाणी किती इथे जे हमीपत्र देण्यात आलं महापालिकेकडून त्यामध्ये चोवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी अनधिकृत कामं आहेत असं सांगण्यात आलं होतं. आणि दोन हजार पंधरा पासून, हा म्हणजे दोन हजार पंधरा पासून ही कामं आहेत, म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये जवळपास पंचवीस हजार इमारती या किंवा बांधकामं ही ठाण्यामध्ये अनधिकृत बनवण्यात आली. मित्र हो, दोन हजार पंधरा पासूनचं मी सांगतोय, दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीसांची सत्ता आली आणि ते पहिली पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होते, हे आपल्याला माहिती आहे. आता दोन हजार वीस रोजी सहाय्यक आयुक्त होते महेश आहेर, अत्यंत वादग्रस्त, आणि त्यांच्याबद्दलचा वेगळा व्हिडिओ मी केलेला आहे, आपण तो जाऊन आमच्या चॅनेलवर बघू शकता. यांच्या बाबतीत विद्यमान आमदारांनीही तक्रारी केल्या, अनेकांनी तक्रारी केल्या, पण त्यांचं कोणीच काही बिघडवू शकलं नाही, ते शेवटी निवृत्त झाले. पण आपल्याकडे निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यावरही कारवाई झाल्याचे दाखले आहेत. मुंबईच्या पोलीस आयुक्तांना निवृत्तीच्या दुसऱ्या दिवशी पण कारवाईला सामोरं, पोलीस आयुक्तांना म्हणतो मी, निवृत्ती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कारवाईला सामोरं जावं लागलेलं आहे. आता हे ह्या महेश आहेर यांनी दोन हजार वीस ला कारवाई केली होती. कोणावर? संतोष भोईर यांच्या कामावर, म्हणजे त्यांचं जे काही अनधिकृत काम होतं त्याच्यावर. किती इमारतींवर कारवाई केली होती? दहा इमारतींवर. पण आज न्यायालयाच्या निदर्शनास असं आलेलं आहे की या दहाच्या दहा इमारती त्या जागेवर उभ्या आहेत. मग मला सांगा, महेश आहेर यांनी केलेली कारवाई खरी होती की त्यांनी नोंदवलेला अहवाल खोटा होता, की वरिष्ठांनी त्यांच्या अहवालावर मान्य असं करत खाली आपला काढलेला कोंबडा खोटा होता? काय खोटं होतं? सौरभ राव यांना हे आता सांगावं लागणार आहे. आतापर्यंत ठाण्याचं आयुक्तपद जे आहे ते महत्वाच्या I S अधिकाऱ्याला देण्याची एक प्रथा होती. मग संजीव जयस्वालांचा खूप मोठा प्रदीर्घ काळ असेल, अभिजित बांगर असतील किंवा मग विजय सिंगल असतील, या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर गेल्या काही काळामध्ये ठाण्यामध्ये संजीव जयस्वाल यांची कारकीर्द ही तुफानी होती. खूप काम केलं त्यांनी, तेही काहीसे वादात आले, अडचणीत आले, पण त्यांनी काम केलं. ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जातात. खरं तर ते देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय होते, ते आधी शिंदेंचं ऐकत नव्हते, पण नंतर त्यांनी शिंदेंशी पण जुळवून घेतलं. या सगळ्यांमध्ये गटातला वेगळा आयुक्त दाखवा असं जर कोण होतं तर ते अभिजित बांगर होते. पण अभिजित बांगर यांना फार वेळ काही इथे राहता आलं नाही. अभिजित बांगर असं म्हणतात, अभिजित बांगर हे अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. पण मला काही तसं ते बघा, कोणताही अधिकारी, कोणताही माध्यमकर्मी किंवा कोणताही पत्रकार हा कोणाशी तरी जवळ लांबचा असतो, पण तो काम किती दर्जेदार करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अभिजित बांगर यांची तडकेफड इथून बदली जी काय करण्यात आली त्याचं प्रमुख कारण हे होतं, अभिजित बांगर हे वाकायला तयार नव्हते. आता ते मुंबई महानगरपालिकेत आहेत, पण ते काही ह्या नगरसेवकांसमोर, त्यांच्या या सगळ्या लोकांसमोर आणि त्यांच्या अनधिकृत कामांना बिलकुल हवा द्यायला तयार नव्हते. इथलं परिवहन मंत्रालय, इथलं परिवहन विभाग असेल किंवा इथला अतिरिक्त अतिरिक्त आयुक्तांची जी कार्यकक्षा असेल, अनधिकृत बांधकामांवरची कारवाई असेल किंवा वृक्षतोड विभाग असेल, या सगळीकडे हे अनेक राजकीय वरदहस्त असलेले लोक घुसलेले आहेत आणि त्याची ही फलनिष्पत्ती जर काय आहे तर हे आत्ता आलेलं प्रकरण आहे. आता ही सगळी इमारतींवरच्या कारवाईची जी काही गोष्ट आहे ती या येणाऱ्या निवडणुकांसाठी सगळ्याच राजकीय पक्षांना डोकेदुखी ठरणार आहे आणि त्यामुळे एका शांत रम्य संध्याकाळी हे सगळे नेते किंवा त्यांचे प्रतिनिधी कुठेतरी बसतील आणि याच्यातून एक मार्ग काढतील. पण आता न्यायालय नेमकं किती कडवटपणे आणि कठोरपणे या सगळ्यावर कारवाई करणार आहे हे महत्त्वाचं आहे. आता बघा, अनिल पवार हे वसई आणि विरार या महानगरपालिकेचे आयुक्त होते. ते कोण होते तर ते कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांचे भाचे जावई होते आणि त्यांच्या घरावर धाड पडली. कोणी टाकली ती धाड? ईडीने टाकली. कारण इथल्या एक्केचाळीस इमारतींवर कारवाई करण्याचे जे काही आदेश देण्यात आले होते त्या अनधिकृत इमारती बांधल्या होत्या बहुजन विकास पक्षाचे नगरसेवक सीताराम गुप्ता यांनी आणि त्यांच्या भावाने. त्यावर कारवाई झाली. हे जे अनिल पवार होते यांनी तिथे, असं ईडीचे अधिकारी म्हणतायत आणि तसं त्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे की यांनी इथे प्रत्येक चौरस फुटाला लाच स्वीकारण्याचा एक फॉर्मॅट किंवा एक पद्धती अवलंबली होती. ती काय फक्त अनिल पवारांनीच नाही केली आहे, ती अनेक अधिकाऱ्यांकडे केली आहे. अनिल पवार हे त्याच्यामध्ये सापडले. तिथे एक अत्यंत उन्मत्त मस्तवाल माजोरडा अधिकारी होता, वाय एस रेड्डी त्याचं नाव, नगररचनाकार वगैरे असं त्याचं पद होतं, नगररचना अभियंता वगैरे.
आणि या वाय एस रेड्डीच्या दक्षिण भारतातल्या बंगल्यामध्ये प्रचंड संपत्ती सापडली. म्हणजे रोकड सापडली, दागिने सापडले, हिरे सापडले, चांदी सापडली, सोन्याच्या विटा सापडल्या. इतका अनेक वर्ष या रेड्डीचा इथे धुमाकूळ होता. असे अनेक रेड्डी ठाणे महानगरपालिकेमध्ये बसलेले आहेत. आता त्यांच्यावर कारवाई होणार की कोणता तरी दादा, भाई, साहेब त्यांच्यासाठी धावून येणार हे पण बघितलं पाहिजे. आता सौरभ राव यांनी जे काही यांना जे काही एकोणीस प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नामध्ये काही बोचरे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न कोणते आहेत तर त्यातला एक प्रश्न जो मला एक किंवा दोन प्रश्न मला जे आता तिथे दिसले ते असे आहेत त्या एकोणीसमध्ये सहाय्यक आयुक्त शंकर पाटोळे आणि सचिन बोरसे यांची खातेनिहाय चौकशी झाली. ही कधी झाली? दोन हजार एकवीस मध्ये. आणि त्यानंतरही त्यांना बढती देण्यात आली. इतकी काय घाई लागली होती? कारण ती बढती पण जशी चौकशी संपल्या संपल्या लगेच देण्यात आली. कोणाचे लाडके आहेत हे शंकर पाटोळे आणि हा सचिन बोरसे? बरं, इथे एक अधिकारी होत्या प्रणाली घोंगे, त्या हे जे काही निष्कासन आहे किंवा अनधिकृत बांधकाम आहे त्यावर कारवाई करण्यासाठी त्यांना तात्काळ वृक्ष प्राधिकरणामध्ये बदलून टाकण्यात आलं. काय इतकं त्यांचं कामामध्ये चुकीचं होतं याचाही उत्तर आता ठाणेकरांना मिळण्याची गरज आहे. आता इथे मुंब्रा, शीळ आणि हा जो दिवा परिसर आहे इथल्या ज्या अनधिकृत इमारती आहेत, बघा रहिवाशांनी इथे जी काही घरं घेतलेली आहेत त्या रहिवाशांना बेघर करायचं की नाही करायचं, न्यायालयाने आदेश दिल्यानंतर इथल्या राजकीय नेत्यांनी त्यावरती स्टे दिलेला आहे किंवा त्याला जैसे ते ठेवण्याचे काही सूचना आणि आदेश दिलेले आहेत किंवा त्याला मनाई करण्यात आलेली आहे या कारवाईवर, या सगळ्याबद्दल आता न्यायालयाने आग पाखड केलेली आहे. याचं कारण काय तर याचं कारण न्यायालय निर्णय देतं आणि प्रत्यक्षात त्यावर कारवाई होत नाही. मग अशा पद्धतीत या अनधिकृत इमारतींमध्ये राहणाऱ्या लोकांच्या जीवनमानाचा प्रश्न आहे, कारण त्या इमारती या कोणत्याही सुरक्षेच्या किंवा बांधकाम शास्त्राच्या नियमानुसार झालेल्या नसतात, त्यामुळे तिथे मनुष्यहानी होऊ शकते, पालिकेचा कर चुकू शकतो. कारण ह्या इमारती बांधल्या की पालिकेला पाणी द्यावं लागतं, वीज द्यावी लागते, परिवहन पुरवावं लागतं, इतर कचरा आणि घनकचऱ्याची व्यवस्था मिटवावी लागते, पण त्याच्या बदल्यात पालिकेला कर देणं हे काही या लोकांना बंधनकारक नसतं. अशा पद्धतीची ही सगळी अत्यंत भुसभुशीत आणि संतापजनक व्यवस्था आहे. संतापजनक मी का म्हणतो, जर तुम्ही ठाणे स्थानकावर उतरलात तर घोडबंदरमधल्या इमारतीमधल्या तुमच्या घरी जाण्यासाठी तुम्हाला किमान पावणे दोन ते दोन तास लागू शकतात सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळी. मग अशा वेळेला जर कर भरणाऱ्या नागरिकांना इतका मनस्ताप घेऊन आपल्या घरी पोचावं लागत असेल किंवा आपल्या कामधंद्याच्या ठिकाणी पोचावं लागत असेल तर मग या अनधिकृत इमारतीत राहणाऱ्या नागरिकांकडून येणाऱ्या पैशाचा मलिदा खाणारे आणि गब्बर झालेले राजकीय नेते हे कशाच्या जोरावर मोकाट आहेत? यांच्यावर कारवाई होणार आहे का? आता अनिल पवार यांना अनिल पवारांच्या घरी अठ्ठावीस ऑगस्टला ईडीची धाड पडली आणि त्यांचा एक पुतण्या आहे ज्याच्या नाशिकमधल्या बंगल्यावर धाड पडली, जनार्दन पवार त्याचं नाव, त्याच्याकडे एक कोटी चाळीस लाख रुपये सापडले, ते त्याच्या व्यवसायातले होते वगैरे असं सांगितलं गेलं. हे ठीक आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काही आक्षेप नाहीये. पण आता अनिल पवार हे ज्या पद्धतीत ईडीच्या तुरुंगात गेलेले आहेत किंवा कोठडीत गेलेले आहेत, तशा पद्धतीत आता ठाण्यातला कोणत्या अधिकाऱ्याचा अनिल पवार होणार हाच आता प्रश्न आहे. आणि आता काही प-, अधिकाऱ्यांनी काय केले, निर्णय घेतलेले आहेत, आपले पैसे घेतलेले आहेत आणि ते निवृत्त झालेले आहेत. त्यांच्या हातात बेड्या पडणार की नाही हा सुद्धा प्रश्न आहे. न्यायालय यांच्या बाबतीत किती कठोरपणे निर्णय देणार यावर पालिकेच्या प्रशासनाचा जो सगळा डोलारा आहे तो अवलंबून असणार आहे. आणि त्यामुळे मुंब्रा शि-, शीळ परिसर असेल किंवा दिवा परिसर असेल, या परिसरातल्या नागरिकांच्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आता न्यायालयाने घेतलेला आहे, त्याच्यावर राजकीय नेते व्यक्त झालेले आहेत. पण आता गोची झाली आहे ती सौरभ राव आणि त्यांच्या सहकाऱ्यांची. सौरभ राव हे अभिजित बांगर यांच्यासारखे कणखरपणे व्यक्त होऊ शकणार आहेत का? आता अभिजित बांगर हे इथे कणखरपणे व्यक्त होत होते, पण ते मुंबईत जाऊन काय होतंय त्यांचं हे तर बघण्यासाठी आपल्याला वेगळा व्हिडिओ घेऊन यावा लागणार आहे. कारण मुंबईमध्ये अनेक मंगलराज सुरू आहे. आता मी कशाबद्दल बोलतोय हे आपल्याला माहिती असेल. आजपर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणत्याही मंत्र्याचं किंवा नेत्याचं कार्यालय सुरू झालं नव्हतं, पण तिथे आता मंगलराज आलेला आहे. मग अशा पद्धतीत जे मुंबईत मंगलराज आहे तसं अमंगलराज ठाण्यात सुद्धा सुरू आहे. आणि यावर आता न्यायालय काय करणार हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. या एकोणीस बोचऱ्या प्रश्नांपैकी सौरभ राव हे प्रश्नांची उत्तरं अगदी खऱ्याखुऱ्या पद्धतीत देणार आहेत का? जसे त्यांनी आय एसची परीक्षा देताना जीव तोडून उत्तरं दिली होती, तो पेपर सोडवला होता, तो अत्यंत कठीण पेपर असतो भारतीय परीक्षा व्यवस्थेतला. ठाण्यातला पेपर तो राजकीय असो किंवा सामाजिक असो, सौरभ राव यांच्यासारख्या अधिकाऱ्याला सोडवता येणार आहे का, हाच खरा प्रश्न आहे. तो न्यायालयाच्या समोरचा प्रश्न नाहीये, कारण न्यायालय आपला निर्णय देऊन मोकळं होईल. तो प्रश्न आहे ठाणेकरांच्या समोरचा, तो प्रश्न आहे ठाण्यामध्ये महागलेली घरं घेणाऱ्या लोकांचा, तो प्रश्न आहे ठाण्यामध्ये कर भरूनही तासन तास तिष्ठत खड्ड्यांच्या रस्त्यांवर उभ्या असलेल्या ठाणेकरांचा. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, न्यायालयाने थोडीशी उशिरा जाग आल्यानंतर आपला जो हातोडा उगारलेला आहे तो कोणा राजकीय नेत्याच्या डोक्यात बसणार आहे की काही अगदी फुटकळ अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होऊन तो हातोडा शांत होणार आहे?
आपल्याला काय वाटतं आपण आम्हाला जरूर कळवा. आणि ठाण्यामध्ये किंवा मुंब्रा, शीळ आणि दिवा परिसरामधली ही अनधिकृत बांधकामांची समस्या कधी संपेल असं तुम्हाला वाटतंय? आपलं उत्तर आपण संसदीय शब्दांमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात आम्हाला जर कळवलं तर आपल्या उत्तरातून जी काही गुणात्मक मूल्य मिळतील त्यावर आपल्याला पुढचा व्हिडिओ करता येईल. मित्रहो, असेच काही महत्त्वाच्या विषयांवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सतत जोडलेले आणि जुळलेले राहा. पण त्याआधी एक प्रेमाची विनंती आहे आपल्याला, आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करायला चुकू नका. मी आपल्याला इतकी खात्री देतो की आपली निराशा होणार नाही, इतकंच समजू सांगतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आमच्याशी जोडलेले राहा. धन्यवाद.